आज इले पावणे म्हणान करूक गेलय घावणे, पण वाट लागली त्या घावण्याची. रात्री दोन वाटयो तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवले. सकाळी बारीक वाटून घेतलंय. एक वाटी तांदूळ तर दोन वाटी पाणी आणि त्याच्यात मीठ घातलंय. काल गेल्लय मार्केटात, येताना ना दुकानात वंडर शेफचा एक पॅन घेतलंय. हेका तेल लागणार नाही, मस्त आंबोळे आणि उचलतात, पण त्याच्यावर घावणं अजिबात येऊक तयार नाही, पोळयेसारखेच येऊक लागले. दोन तीन तुटले, नंतर इले ते पोळयेसारखे. जाळी अजिबात पडाक तयार नाही. मग माझा जा रेग्युलर पॅन असा ता ठेवलंय, असे काढलंय हो मी, पण ते मनासारखे अजिबात होऊक नाही. असे तुमचे होतात काय कधी? कधीतरी असो गोंधळ होता. तांदूळ तेच, पीठ ताच, काढणाराय मीच, पण तो असो गोंधळ होता. नंतर पोळयेसारखे काढून ह्या रोजचा माझा पॅन असा ना तेका तेल लावलंय, पाणी शिंतडलंय, सगळा पुसून घातलंय, पण तो घावणो घातलंय तो अजिबातच उचलाक तयार नाही. असा कधीतरी होता. पावण्यांच्या नशिबात कदाचित घावणे नसतले. नंतर ह्या छोटा पॅन असा ता ठेवलंय आणि त्याच्यात बारीक बारीक काढून ह्यो प्रयोग एकदाच करी होतं. शेवटी मटण केलंय झणझणीत, त्याच्याबरोबर वडे काढून पावणे जेवून गेले, तरी मी घावणेच काढी होतं. आपल्या भिड्याचा जा असता भीड असताना त्याच्यावर घावणे काढायचे, ते अप्रतिम लागतं. असे तुम्ही करूक जाऊ नका. त्या भिडार काढा, खावा, आवडतले तुमका. आणि आवडले चॅनल सबस्क्राईब करा.